आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
गल्लीत गोंधळ आणि मुंबईत मुजरा ह्याच पद्धतीने यांचं राजकारण चालू आहे. मतदारसंघ पुरा वाऱ्यावर सोडून ते मुंबईच्या दौऱ्यावर असतात. आणि अंतर्गत अशी आम्हाला माहिती मिळते की शिंदे गटाचे नेते असतील किंवा भाजपचे वरिष्ठ नेते असतील, ते ह्यांच्या ह्या राजकारणाला कंटाळून ह्यांना बाजूला करण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि एवढे मोठे आंदोलनं त्यांच्या विरोधात होत असताना, मित्रपक्षाचीच आंदोलनं होत असताना ह्याच्यात असा आम्हाला संशय येतो की ह्यात वरिष्ठांचा हात असल्याशिवाय हे त्यांचे जे मित्रपक्षाचे कार्यकर्ते एवढे तुटून पडणार नाही. आणि कुठेतरी ही आज आम्हाला शिवसेना उद्धव ठा ठाकरे आपल्या पक्षाला संधी आली आहे आणि भविष्यात येणारा जे विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यात नक्कीच आपला भगवा फडकेल. आपण आज मागील तीन दिवसापासून शिवसंपर्क अभियान चालू केलं आहे आणि पहिल्या पट्ट्यात आपण सह्याद्रीचा पट्टा पुरा गाव टू गाव म्हणजे प्रत्येक बूथ वाईज आपण लोकांची गाठीभेटीचा कार्यक्रम घेतला. खरं तर एक सांगायला शोकांतिका वाटते की गावच्या गाव ओस पडले, म्हणजे तरुण पिढीच गावामध्ये शि शिल्लक नाही आहे. घरात एक नाही तर दोन जाणती माणसं शिल्लक राहिली आहेत. आम्ही चौकशी केली असता त्यांना असंच आम्हाला निदर्शनास आलं की इथे काम रोजगाराची संधी नाही आहे. मागील पंधरा वर्ष ह्या मतदारसंघाचे आमदार, त्याच्यात साडेसात वर्ष मंत्री राहून सुद्धा एका तरी रोजगाराची संधी उपलब्ध करू शक न शकलेले असे निष्क्रिय आमदार आपल्या सावंतवाडी मतदारसंघाला लाभले. तर सुरुवातीचा काळ बघितला तर काता व्यवसायापासून जी सुरुवात केली ती आता फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत त्यांची ह्या आली. म्हणजे काता व्यवसाय राहिला बाजूला, कात्याचा चोथा झाला, त्यानंतर हॅप्पी एग आलं, अंडी आली मग चांद्यात चांद्याच्या बांधातनं, आणि त्यानंतर आता multi speciality multi five star hotel आलं आहे. आपलं लोकांना रोजगार देण्याचं म्हणजे त्यांनी सगळं तोंडाला पानच पुसलेली आहे. सेट टॉप बॉक्स देणं देतं म्हणाले, त्याचं काय झालं माहीत नाही. प्रशासकीय आपली जर बघायला गेलं तर एस टी स्टँडची काय दुरवस्था आहे. आपलं पंचायत समितीचं कार्यालय मागील पाच वर्षापासून दहा वर्षापासून ते बांधतायत, ते कुठे अधांतरी बांधलं तेच आम्हाला समजत नाही. म्हणजे मोनोरेल असेल, म्हणजे अशा फक्त भूलथापा देऊन फक्त फाईव्ह स्टार हॉटेल करणार, जर्मनीला रो युवकांना पाठवणार. हो, तुम्ही मतदारसंघामध्ये जर्मनीला पाठवून काय करणार? तुम्ही पहिलं मतदारसंघामध्ये एखादा रोजगार निर्माण करा, नंतर जर्मनीला करा. पण माझ्या मते एकंदरीत आता आमचं असं निदर्शन येतं की सगळ्या लोकांनी असं ठरवलं की दीपक भाईंनाच जर्मनीला पाठवावं निवृ राजकारणात निवृत्ती देऊन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.